एस टी बसस्थानकांचा एम I D सीकडून होणार कायापालट. पुढील सविस्तर बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. राज्यातील सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असणाऱ्या एस टी बस सेवेतील महत्त्वाचा घटक बसस्थानक. या बसस्थानकांचा कायापालट करण्यात एम I D सीने योगदान द्यावे, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून आज एस टी महामंडळ व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या दरम्यान मुख्यमंत्री श्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आला. विधानभवन येथे झालेल्या या करारप्रसंगी उद्योगमंत्री तथा एम I D सीचे अध्यक्ष उदय सामंत, परिवहन विभागाचे प्रधान सचिव पराग जैन ननोटिया, एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे व एस टीचे वरिष्ठ अधिकारी आदी उपस्थित होते. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत राज्यातील या एकशे त्र्याण्णव बस स्थानकांचे सौंदर्यीकरण व सुशोभीकरण होणार असून यासाठी एम I D C आणि एस टी महामंडळ यांच्या दरम्यान सहाशे कोटी रुपयाचा सामंजस्य करार करण्यात आला. राज्यभरात एस टीची सहाशे नऊ बसस्थानके आहेत. त्यापैकी सध्या पाचशे त्रेसष्ट बसस्थानके कार्यरत आहेत. बसस्थानक परिसरातील खड्डे, पावसाळ्यात पाणी साचून होणारा चिखल यामुळे प्रवाशांना अडचणीचा सामना करावा लागतो. एस टी बसेसचे देखील नुकसान होते. यावर कायमचा उपाय म्हणून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने आर्थिक मदत करावी, असे आवाहन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एस टीच्या अमृत महोत्सवी समारंभात केले होते. त्याला प्रतिसाद म्हणून हा सामंजस्य करार करण्यात आला. यानुसार पहिल्या टप्प्यात एम I D C एकशे त्र्याण्णव एस टी बसस्थानकांसाठी काँक्रिटीकरण करण्यासाठी पाचशे कोटी रुपये व रंगरंगोटी, किरकोळ दुरुस्ती करण्याची शंभर कोटी रुपये खर्चाची निविदा प्रक्रिया राबवणार आहे. यातून लवकरच या सर्व बसस्थानकांचा कायापालट होणार आहे. एम I D सीचे या प्रतिसाद आणि पुढाकाराने मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी कौतुक केले. राज्यातील लोकाभिमुख सुविधा आणि अग्रेसर अशा उद्योग विभागाचे नवे सहकार्य पर्व सुरू होणार आहे. यातून एक वेगळे उदाहरण पुढे आल्याचेही त्यांनी.